आज साध्या आणि सोप्या पद्धतीने मिक्स डाळीची khichdi Kashi banvaayachi, ती पण छान मोकळी मोकळी आणि पौष्टिक अशी khichdi Kashi banvaayachi आणि सर्वांना आवडेल अशी khichdi आज आपण पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक वाटी कालीमूछ तांदूळ घेतलेला आहे आणि छोटी एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे मोगर आणि छोटी अर्धी वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. त्यासाठी आपण फोडणीसाठी तेल घेऊया. एक पळी पाव चम्मच त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, अर्धा चम्मच जिरे घातलेले आहे आणि 2 तेजपत्ता घातलेले आहे. सर्व मसाले व्यवस्थित फ्राय करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालूया आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे त्या घालूया. मिरचीचे प्रमाण कमी जास्त आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. मसाला व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया. त्यामध्ये 2 ते 3 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता घालूया. त्यानंतर त्यामध्ये आपण हिंग घालूया. मसाले व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये भाज्या घालूया. भाज्या आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. शिमला मिर्च, वाटाणे आणि इतर काही तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल त्या भाज्या तुम्ही घालू शकता. भाज्या व्यवस्थित मसाल्यामध्ये फ्राय करून घेऊया, त्यामुळे खिचडीसुद्धा आपली स्वादिष्ट तयार होते. आणि त्यामध्ये आता आपण इतर मसाले घालणार आहोत. 1 चम्मच मी धनिया पावडर घातलेली आहे, पाव चम्मच हळद घातलेली आहे, 1 चम्मच लाल तिखट घातलेले आहे आणि अर्धा चम्मच गरम मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे. आणि सर्व मसाले व्यवस्थित फ्राय करून घेऊया. त्यामुळे भाज्यासुद्धा व्यवस्थित शिजल्या जातात आणि खिचडीसुद्धा चांगली स्वादिष्ट आपली खिचडी तयार होते. अशा पद्धतीने एकदा खिचडी नक्की बनवून पहा, लहान मुलांनासुद्धा आणि मोठ्यांनासुद्धा नक्की आवडेल. त्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण जे डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते घालणार आहोत. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालूया, त्यामुळे जी खिचडी आणखी स्वादिष्ट होते आणि चवसुद्धा वाढते.
सर्व मसाले तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 1 ते 2 मिनटं अशी खिचडी मिक्स केल्यानंतर 1 ते 2 मिनटं छान वाफ काढून घेऊया. आता आपण खिचडीमध्ये पाणी घालूया. मी या खिचडीमध्ये 5 वाटी पाणी घातलेले आहे. तुरीची डाळ आणि मुंगाची डाळ आणि भाज्या असल्यामुळे आपल्याला पाणी भरपूर लागणार आहे, त्यामुळे 5 वाट्या पाणी घातलेले आहे. छान उकळी आल्यानंतर खिचडी मंद आचेवर शिजायला 10 मिनिटं ठेवूया. बघा आपली खिचडी छान दाणेदार खिचडी तयार झालेला आहे. एक आणि एक भाताचा जो शीत आहे तो मोकळा झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा. Thank you.